नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तुरीच्या सोल्याची भाजी. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर मी तुरीचे सोले घेतलेले आहेत एक वाटीभर, त्यासोबत हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे दहा ते बारा. तर तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर एक कच्चा टोमॅटो घेतलेला आहे बारीक चॉप करून, आणि कोथिंबीर घेतलेली आहे एक वाटी भरून पालक घेतलेली आहे बारीक चॉप करून घेतलेली आहे, आणि दहा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर बनवायला सुरुवात करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सोले घालायचे आहे आणि त्याचबरोबर घालायचे आहेत ह्या हिरव्या मिरच्या. तर तोडून घालूया. तर आपल्याला सोले न भाजताच हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. न भाजल्याचं कारण म्हणजे कच्च्या सोल्याची चव अप्रतिम लागते. तर आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर छानपैकी असं मिक्सरला जाडसर हे दळून घेतलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता याचं टेक्स्चर. अशा पद्धतीचं आपल्याला जाडसर दळून घ्यायचं आहे. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे एक कढई घेतलेली आहे मी आणि कढईमध्ये घातलेलं आहे तीन चमचे तेल. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चम्मच जिरे आणि कुटलेला लसण. तर जिरे आपले छानपैकी तडतडलेले आहेत. तर यामध्ये आपण लसण घालूया. छान कुटून घेतलेला आहे. आणि हे जिन्नस आणि लसण आणि जिरे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सोल्याचं जे मिश्रण होतं त्यामध्ये पाणी घातलेलं आहे मी अर्धा ग्लास. आणि इथं बघू शकता लसण सुद्धा आपला छान असा फ्राय झालेला आहे. तर या स्टेजवर आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. आणि गरजेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर साधारण मी यामध्ये दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे हा टोमॅटो आणि त्याचबरोबर घालायचे आहे पालक. पाणी जास्तच वापरा म्हणजे ही शिजून घट्ट होते. आणि यामध्ये आता घालायचे आहे आपल्याला हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ.
तर इथं मी अर्धा चमच हळदी पावडर घालत आहे. याचबरोबर आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर तुम्ही हळदी पावडर लसूण फ्राय करता वेळेस सुद्धा घालू शकता, पण मी वरूनच घालते. आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो या भाजीला हळद कमीच घालायची आहे आणि छान याला असं उकळी काढून घ्यायचे आहे. तर मीडियम गॅसवर याला छान असं शिजून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता अतिशय छान अशी याला उकळी सुद्धा आलेली आहे. आणि उकळी आल्यानंतर यामध्ये घालायची आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर आणि याला सुद्धा आपल्याला फिरून घ्यायचं आहे. ही भाजी चवीला अप्रतिम लागते आणि चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भात अप्रतिम लागते. तर मला नक्की कमेंट करून सांगा की ही भाजी तुम्हाला कशासोबत खायला आवडते. आणि परत आपल्याला दोन मिनिटं ही भाजी शिजून घ्यायची आहे. जेव्हा पण तुम्ही ही भाजी करसाल एवढा छान सुगंध येतो या भाजीचा की जेव्हा बनती तेव्हाच खावीशी वाटणारी ही भाजी. अशा पद्धतीने एक वेळेस तुम्ही करून बघा. तर आपली भाजी छान अशी उकळी आलेली आहे. तर रेडी झालेली आहे आपली सोल्याची भाजी. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.